संत.मोरेश्वर महाराज पायी दिंडी सोहळा श्री क्षेत्र तांभेरे ते पंढरपूर. आज 12 दिवस दिंडी निघून आज 12 दिवस झालेले आहेत. आज भागवत भाऊ पाटील यांच्या वस्तीवरती मुक्काम होता. गाव भोसे या ठिकाणाहून दिंडी आता पंढरपूरच्या दिशेने निघालेली आहे. आपण हे दृश्य पाहतात. संत.मोरेश्वर महाराज पायी दिंडी सोहळा श्री क्षेत्र तांभेरे ते पंढरपूर. संत चालती पाऊले चालती पंढरीची वाट, साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. पंढरीच्या या पांडुरंगाच्या भेटीची आस आता सर्व भाविक भक्तांना लागलेली आहे. आपण हे दृश्य पाहतात. चंद्रभागेमध्ये स्नान केल्यानंतर पुंडलिकाचे दर्शन घेऊन पांडुरंगाचे दर्शनासाठी सर्व भाविक भक्तांना आस लागलेली आहे आणि कधी पांडुरंगाचे दर्शन होईल असे भाविक भक्तांना झाले आहे. आपण आता ही सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे पायदिंडी सोहळा आपण पाहत आहात. तर आता पांडुरंगाचे दर्शन घेण्यासाठी आता जवळजवळ आज पंढरपुरामध्ये आज आपली संत.मोरेश्वर महाराज पायदिंडी सोहळा दाखल होणार आहे आणि पंढरपूरमध्ये सर्व भाविक भक्त आनंदाने टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये पंढरपूरमध्ये भजन कीर्तन प्रवचन सर्व काही नामस्मरण त्या ठिकाणी होणार आहे. तसेच अन्नदानाचेही पंक्तीचे काम त्या ठिकाणी होणार आहे. उद्या आषाढी एकादश असल्या कारणाने अनेक भाविक भक्त त्या ठिकाणी फराळाची पंगत ही देणार आहात. संत.मोरेश्वर महाराज पायदिंडी श्री क्षेत्र तांभेरेच्या वतीने त्या ठिकाणी पंढरपूर येथे फराळाची पंगत देणार आहे. सर्व भाविक भक्तांनी पंढरपूरमध्ये आल्यानंतर या फराळाच्या पंक्तीचा पांडुरंगाच्या प्रसादाचा लाभ घ्यावा ही विनंती. वसंत गागरे, श्री क्षेत्र तांभेरे. जय हरी.
आता पंढरपूर हे अवघे 17 किलोमीटर असून आता या ठिकाणी दिंडीला दिंडी घातलेली आहे आणि आजचा मुक्काम पंढरपूरमध्ये होणार आहे. सर्व दिंड्या आज पंढरपूरच्या भेटीसाठी दाखल होणार आहे. श्री क्षेत्र तांभेरे संत.मोरेश्वर महाराज पायी दिंडी सोहळ्याच्या वतीने आलेल्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. पंढरीच्या पांडुरंगाला विनंती आहे की सर्व भाविक भक्तांना अगदी दर्शन व्हावे आणि त्यांना भरभरून असं आयुष्य द्यावे हेच मागणी. आता आमचे दादा श्री क्षेत्र तांभेरेपासून श्रीरामाची छाया पताका घेऊन पंढरपूरकडे निघालेले आहात आणि त्यांनी श्री क्षेत्र तांभेरे येथून श्रीराम मंदिर प्रांगण या ठिकाणाहून जी छाया पताका घेतलेली आहे तर ती पताका त्यांनी कुठंही टेकवलेली नाही आणि कोणाकडे दिलेली पण नाही. त्यांनी अगदी ती पताका अगदी व्यवस्थितपणे सांभाळली आणि त्यांनी पताका घेऊन माऊली पंढरीची वारी या ठिकाणी संकल्पना त्यांनी पूर्ण केलेली आहे आणि आज पंढरपूरमध्ये ते मुक्कामाला दाखल होणार आहेत आणि पंढरीच्या पांडुरंगाचे दर्शन घेण्यासाठी गेल्यानंतर ते चंद्रभागेमध्ये स्नानाला गेल्यानंतर स्नानाच्या आधी पहिली पताका स्नान ते करणार आहात आणि पताका स्नान झाल्यानंतर त्यांचे स्नान झाल्यानंतरच ते पताका आपल्या रथामध्ये प्रभू रामचंद्रजींच्या चरणी ठेवून ते आपली वारी पूर्ण करणार आहात. असे आमचे हे दादा आपण पाहत आहात. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे. आपण पाहत आहात आज श्रीराम रथ. आज श्रीराम रथ पंढरपूरमध्ये दाखल होणार आहे. सर्व भाविक भक्त टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये पंढरपूरकडे रवाना होतात. आपण हे सोहळा पाहता, पायी दिंडी सोहळा श्री क्षेत्र तांभेरे ते पंढरपूर जात असणारा हा पावले चालती पंढरीची वाट या गजरामध्ये अतिशय आनंदामध्ये भाविक भक्त आता पंढरीच्या पांडुरंगाच्या भेटीसाठी निघालेले आहात. आणि आज पंढरपूरमध्ये आपली संत.मोरेश्वर महाराज पायी दिंडी सोहळा दाखल होणार आहे. सर्व भाविक भक्त अगदी आनंदाने पंढरपूरच्या दिशेने पावले चालती पंढरीची वाट ही हरिनामाचा गजर करत निघालेले आहात. आपण पाहत आहात.
आता शेवटचा मला सोडा.